नमस्कार मंडळी, रॉयल मराठी या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ITBP requirement 2024ची सविस्तर अशी माहिती पाहणार आहोत. ITBPमध्ये नोकरीची संधी आलेली असून यामध्ये जवळजवळ 819 पदे देण्यात आलेली आहेत. तर संपूर्ण जाहिरात आणि इतर लागणारी qualifications and requirements we are going to check in this video. तो चलो व्हिडिओ स्टार्ट करूया. Let's start the video. तर मित्रांनो, यामध्ये जसं मी तुम्हाला सांगितलं जी आहे ITBP मार्फत कॉन्स्टेबल, यामध्ये जे पद देण्यात आले आहे ते आहे स्वयंपाकघर सेवा. स्वयंपाकघर सेवा पदाच्या एकूण 819 जागासाठी पात्र उमेदवाराकडून अर्ज मागवण्यात येत असून ही प्रक्रिया पूर्णपणे ऑनलाईन पद्धतीने आहे. 2 सप्टेंबर 2024 पासून अर्ज प्रक्रिया सुरू होणार आहे. तर याकरता आपण जवळजवळ 1 ऑक्टोबर 2024 पर्यंत अर्ज करू शकणार आहात. तर या संदर्भात पुढील माहिती अशी आहे की पदाचे नाव कॉन्स्टेबल स्वयंपाकघर सेवा, पदसंख्या 819 आहे. यासाठी शैक्षणिक पात्रतेत जर आपण विचार केला तर उमेदवार हा 10वी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर अन्न उत्पादक आणि किंवा स्वयंपाकघरातील NSQF level 1 course झालेला असणं आवश्यक आहे. यामध्ये जर वयोमर्यादेचा जर आपण विचार केला तर यामध्ये 18 ते 25 वर्ष SC ST उमेदवारांना 5 वर्षाची सूट तर OBC उमेदवारांना 3 वर्षाची सूट यामध्ये देण्यात येणार आहे. अर्ज प्रक्रिया ही कंप्लीट ऑनलाईन पद्धतीने करण्यात येणार आहे. कंप्लीट ऑनलाईन, यामध्ये कोणत्याही प्रकारे ऑफलाईन अर्ज करायचा नाही आहे. अर्ज करण्याची शेवटची दिनांक ही 1 ऑक्टोबर आहे. तर याच्या अगोदर आपण जर अर्ज आहे तो 2 सप्टेंबरपासून भरू शकणार आहात. नोकरीत जर आपण ठिकाण बघितलं तर हे संपूर्ण भारत असणार आहे. आपण अर्ज प्रक्रिया पाहिजे असेल तर इथून अप्लाय ऑनलाईनवर करू शकता किंवा वेबसाईटवर जाऊन अर्ज आपण कंप्लीट डाउनलोड करू शकता. आता अर्ज करत असताना आपण पुढील काळजी घ्यायची आहे मित्रांनो. उमेदवारांनी फक्त ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे, कोणत्याही प्रकारे ऑफलाईन अर्ज प्रक्रिया नाही. ऑफलाईन अर्ज स्वीकारले जाणारच नाहीत. अर्ज करण्याची तारीख जी आहे ती 2 सप्टेंबर आहे, शेवटची तारीख 1 ऑक्टोबर आहे. अर्जासोबत आवश्यक कागदपत्र जसे की 10वीचे सर्टिफिकेट व इतर डिप्लोमा सर्टिफिकेट आपल्याला जोडणं आवश्यक आहे. अर्ज खाली दिलेल्या लिंकवर सादर करू शकणार आहात. अधिक माहितीसाठी जाहिरात वाचू शकता. अर्ज करण्यापूर्वी उमेदवारांनी जाहिरात काळजीपूर्वक वाचायचे आहे. या लिंकवर येऊन आपण कंप्लीट जाहिरात इथून डाउनलोड करू शकणार आहात. एकदा का जाहिरात डाउनलोड केल्यानंतर संपूर्ण माहिती वाचायची. संपूर्ण माहिती वाचून झाल्यानंतर आवश्यक डॉक्युमेंट जोडून आणि आवश्यक प्रकारे इमेजेस अपलोड करून आपल्याला हा अर्ज भरायचा आहे. तर मित्रांनो, हे 819 पदे असून यामध्ये केंद्र शासनाच्या निर्णयानुसार किंवा 7व्या वेतन आयोगाप्रमाणे आपल्याला जवळजवळ 70,000च्या आसपास पगारसुद्धा दिला जातो आणि ही केंद्र सरकारच्या अंतर्गत येणारी ITBP force असून पोलीस बटालियन फोर्स असून यामध्ये आपल्याला देशसेवा करण्याची सुवर्ण संधी भेटणार आहे. तर मित्रांनो, आपण खालील पात्रता जर असाल, धारण करत असाल तर 100% आपण यासाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहात.
तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ लाईक करायचा आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.